नमस्कार. हवामानाचा अंदाज अशा प्रकारे आहे. कोकण गोव्यामध्ये आज हवामान कोरडे राहील व पुढील चार ते पाच दिवस तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यात पुढील दोन दिवस तुरळक ठिकाणी आणि त्यानंतर दोन दिवस म्हणजे एक व दोन एप्रिलला काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भामध्ये पुढील दोन दिवस हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे व त्यानंतर चार ते पाच दिवस तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. एकतीस तारखेला कोकण गोव्यात एकतीस तारखेला कोकण गोवा व मध्य महाराष्ट्रात सोसाट्याचा वारा वाहण्याची शक्यता आहे. तसेच एक व दोन तारखेला मेघगर्जना व विजांचा कडकडाटासहित तुरळक ठिकाणी गारा पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे पालघर येथे एकतीस तारखेला, ठाणे येथे एकतीस व एक तारखेला, रायगड व रत्नागिरी येथे एक व दोन तारखेला तर सिंधुदुर्ग येथे एकतीस, एक व दोन तारखेला येलो अलर्ट दिलेला आहे. म मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यांना देखील येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच विदर्भातील बऱ्याच जिल्ह्यांना एक, दोन व तीन एप्रिलला येलो अलर्ट दिलेला आहे. कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यात पुढील दोन दिवस कमाल तापमानात मोठा बदल होण्याची शक्यता नाही व त्यानंतर दोन ते तीन अंश सेल्सिअसने कमाल तापमान कमी होण्याची शक्यता आहे. येत्या दोन तीन दिवसात कोकण व मध्य महाराष्ट्राचा अंतर्गत भाग भागातील किमान तापमानात दोन ते तीन अंश सेल्सिअसने वाढ होण्याची शक्यता आहे. पुणे व आजूबाजूच्या परिसरात पुढील दोन दिवस आकाश अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे व त्यानंतर तीन दिवस मेघगर्जना व विजांच्या कडकडाटासहित तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे.